सुटला तांबळेकरांच्या वाहनाचा क्रमांक एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये आता तिघात लढत आहे त्यामध्ये दोन गाड्या अशी लढत चढवली आड्याल सुजगाव करतात आणि पड्याल तडसर करत आहे दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला पहिला बका आणि चिक्या आणि गाडी चढायवर लिप्टी जॉकी म्हणून ज्या जॉकीची ओळख असा हा लिप्टी किंग गडे क्रमांक एकोणीस मध्ये सुंदर असे गाडी पाहली दत्ता शिवाजी पाटील ड्रायव्हरला र मास्तर त्याला आजच्यावर ड्रायव्हरला ड्रायव्हर आपला क्रमांक एकवेळी चा एक निघा एकवेळी चा निघाला चार वर झालेली गाडी नाचाय प्रसन्न मोह धुमा डुमास फिरंगाय प्रसन्न सांजा प्रसन्न आजीच्या जटाप कारुण्य तामखडा या गाडीचा एक नंबरला उजैव गाडी मालकाचा बबलू च हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पहाणी उजवी पाहणार मुळीची धुमा सुजगाव अर्नव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ गडतोले यांचा या ठिकाणी आणि अजित शेठ जगताप कारुंडे अमर शेठ जगताप कारुंडे कारुंडेकरांचा व्हाइट गोल्ड चिक्या पाहला सुंदर अशी चिक्या आणि बकासूरची गाडी सेमी पात्र केली या बैलगाडी क्षेत्रातला एक नामवंत जो की बबलूच्या किल्ले मच्छिंद्र गडकरणी बाबे छोळवा